मध्य प्रदेशातून होत असलेल्या अवैध गौण खनिज मुरूम वाहतूकवरती कार्यवाही करण्यासाठी आणि वारंवार तक्रारी करून काहीच कार्यवाही न करणाऱ्या तत्कालीन तहसीलदार धीरज स्थूल आणि तत्कालीन ब्राह्मणवाडा थडी ठाणेदार पंकज दाभाडे यांच्यावर विभाग चौकशी करण्यासाठी चिंचोली येथील गावकरी नागरिकांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या मुरूम वाहतुकीमुळे चिंचोली गावातून जाणारा रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झाला असल्याने या रोडवरती अंगणवाडी आणि लहान मुलांच्या जीवित्वास धोका आहे. वाहतूक दुसरीकडून वळविण्याची मागणी देखील यावेळी उपोषणकर्ते यांनी केली आहे. गट क्रमांक एकोणनव्वद व एक्क्याण्णव तसेच मौजा उदापूर गट क्रमांक ऐंशी व एक्क्याऐंशी या शेतजमिनीतून या चार गट क्रमांकामधून होत असलेल्या अवैध मुरूम वाहतुकीची चौकशी करून संबंधित वाहतूकदारावर कार्यवाही करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या उपोषणाला गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे.
मागणी आहे, आमच्या गावातून जे धुळीचं प्रकरण आहे हे धुळीचं प्रकरण कमीत कमी व्हावं आणि जे ओव्हरलोड आहे, जे ज्या आपला जिल्हा परिषदचा रोड रोड क्रमांक चौदा आहे, चौदा क्रमांक असून तो दहा टनाचा आहे, तो तो दहा टनाचा असल्याकारणानं त्या त्या रोडवर कमीत कमी चाळीस टन, पंचेचाळीस टन, पन्नास टन इथपर्यंत एवढा माल जात आहे, ओव्हरलोड होत आहे. त्यामुळे जिल्हा परिषद शाळेच्या लेकरांना त्रास होत आहे, गावकऱ्यांना त्रास होत आहे आणि धूळ खूप होत उडत आहे. कमीत कमी एका दिवसाला क पंचवीस आपल्या शंभर दीडशे ते दोनशे गाड्या फेऱ्या होत आहे.
अंगणवाडी.
अंगणवाडी अंतर्गत त्यांना अंगणवाडीला खूप त्रास होत आहे, त्यामुळं त्यांना खिचडीचा सर हे होत आहे, लेकराचा बाधित होत आहे आणि गावकऱ्या म्हाताऱ्या माणसांना किंवा गावकऱ्यांना खूप त्रास होणार आणि बिमारीचा हे होण्याचा शक्यता आहे त्याच्यात. आणि आणि यामुळं आपल्या जे ॲक्सिडेंट होण्याचे प्रकरण आहे हे प्रकरणं खूप वाढत आहे आणि गाड्यामागं गाड्या चालत असल्याकारणानं ल लहान मुलं असे रोडावर फिरता येत नाही किंवा लहान म्हाताऱ्या माणसांना असं रोड क्रॉस करता येत नाही, अशी पद्धत होत आहे या गावामध्ये. यामुळे याच्यावर कार्यवाही होण्यात यावी आणि ज्या आमच्या अटी शर्ती आहे या मंजूर होण्यात याव्या.
ही मागणी आहे की चिंचोली दाभोणा रोड आहे, दहा टन क्षमतेचा रस्ता असल्यामुळं त्या रोडवरून कमीत कमी पन्नास ते साठ टन टनाचा माल रहदारी वाहतूक होत आहे आणि त्याच रस्त्यावरून माझे जे शेत आहे समजा, म्हणजे बाकी शेतकऱ्यांचे शेत आहे, तर या शे या शेत शेतामुळं काय, धुळीमुळं काय झालं का पिकांचे नुकसान झाले आहे. आता संत्रा फुटीचा वेळ आहे, आता त्यामुळं या धुळीमुळं बार म्हणजे प्रकाश झाडाची जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया आहे ती पूर्ण अशी मंदावलेली आहे. त्याच्यामुळं संत्रा बार फुटण्याची शक्यता नाही. आम्ही हे ही परिस्थिती आ आजचीच नाही तर कमीत कमी पाच सहा वर्षापूर्वीची परिस्थिती आहे. शासन याकडे दुर्लक्ष करीत आहे.
बादल डकरे, Vidarbha news, Chandur Bazar.